तर मी आलेली आहे डम्पिंग गार्डनला, कोपर खैरणेचं सर्वात बेस्ट गार्डन. तर इकडचं लोकेशन खूप मस्त आहे, लोक इथे फिरायला येतात. <laughs>
फिरायला नाही, चालायला आणि वॉकला.
हां, वॉकला येतात 4 वाजता, म्हणजे 4 वाजता. पण सिरियसली सांगते, खूप छान असा व्ह्यू आहे. हे बघा, सेम मूवीसारखा ना, मस्त वाटतंय.
कसं वाटतंय मला? बापरे, तुला एवढा मोठा चष्मा लागलाय, विश्वास नव्हता आम्हाला वाटायचं तू कारण देते समोर.
हो. तर हे Dumping garden Kopar Khairane. या डम्पिंग गार्डनमधलं माझं सर्वात आवडतं लोकेशन म्हणजे हे. खूप सुंदर वाटतं. मध्ये रस्ता, आजूबाजूला झाडं, एकदम असा मूवीचा फिलिंग येतो. म्हणजे जसं की असं म्हणजे ना कसं बोलता येईल, किंवा विंटर टाईप असं फिलिंग येतं आणि मस्त वाटतं ना. खरं म्हटलं तर हे गार्डन बेस्ट आहे फोटोशूटसाठी, व्हिडिओजसाठी आणि कशासाठी, हा असं बसण्यासाठी वगैरे खूप मस्त आहे. आणि आमच्यासाठी खूप जवळ पण आहे असं पब्लिकमध्ये. ठीक आहे, असू द्या.
आणि लोकांना बसण्यासाठी, त्यांना शांत समाधान देण्यासाठी असं ऍड करतात.
हां हां, हे बघा. सॉरी सॉरी सॉरी. हां, लोकांना बसण्यासाठी शांत असं समाधान मिळावं म्हणून असं लोक इथे येतात. दिव्याने सांगितलेली स्क्रिप्ट ही.
घाल.
सर्वात बेस्ट व्ह्यू इथला म्हणजे सनसेट, जो की आज दिसत नाहीये, झालेला आहे. ढगांच्या आड सूर्य लपला.
समोरच्याला काय
तू संपूर्ण व्हिडिओ काढ, मग मी बोलते. तर इकडची खासियत काय, तर कोपर खैराण्याच्या सगळ्याच लोकांना हे खूप जवळ आहे आणि आजूबाजूला जे लोक असतील त्यांच्यासाठी पण हे खूप बेटर आहे, कारण की इथे खरंच खूप छान फोटोज येतात, व्हिडिओज येतात आणि मस्त असे डोक्यावरून विमान पण जाते बघा, म्हणजे खूप मस्त. आणि असं सूर्यचंद्राचे दर्शन होतं. आज सूर्याचं नाही झालं, मात्र आहे ना चंद्राचं दर्शन झालंय, दिसला तुम्हाला? तर असे खूप एकदम असं गावी आल्यासारखं वाटतं, म्हणून मला कोपर खैराणे खूप आवडतं. सो नक्की या डम्पिंग ग्राउंडला तुम्हाला जर म्हणजे फोटोज व्हिडिओज असे छान छान काढायचे असतील विथ प्रॉपर लोकेशन आणि नैसर्गिक लोकेशन आणि खूप भारी असं लोकेशन, तर dumping ground is the best.
आणि जसं की मी इथे आले तर फोटोशूट होतच ना.
जर तुम्हाला घरामध्ये मुलं खूप वैताग देत असतील तर सर्वात बेस्ट त्यांना इथे आणण्याचा उपाय आहे. काय ग, काय बोलली होतीस तू?
ते का जर तुमची मुलं तुम्हाला खूप त्रास देत असतील, तुमची बायको बोलत असेल तुम्हाला कुठे, म्हणजे माझा नवरा कुठे फिरायला नेत नाही, तर तुम्ही नक्कीच डम्पिंग ग्राउंडला व्हिजिट करा.
हा, <laughs> नक्कीच तुम्ही डम्पिंग ग्राउंडला व्हिजिट करा.
<laughs>
इथे बघा बघा किती पब्लिक आहे, बघा बघा.
दीदी दीदी दीदी
जर कोणाला झोपायला घर
बोल ना. हा
दीदी, 2 मिनिटं जाऊ का तिकडे खेळायला?
नसेल त्यांनी पण डम्पिंग ग्राउंडला व्हिजिट करायचं.
नको, हे बघा, हे घरातलं एक उद्योगी बाळ, त्याला आम्ही इथेच घेऊन आलोय खेळण्यासाठी.
जाऊ का दीदी?
नाही, ते व्हिडिओ बनवायचे तुला,
बघा म्हणजे किती किती
2 मिनिटं जाऊ.
तुझा व्हिडिओ बनवायचा इकडे.
डम्पिंग ग्राउंडची जादू आहे की बिचारी मस्ती नाही, तिला फोटो नाही काढायचे, व्हिडिओ नाही काढायचे, पण तिला तिथे जाऊन खेळायचंय.
आरू उठू मी इकडे. किती मस्त बांधलं बघ ना.
पण खरंच निसर्गाच्या सानिध्यात कोणाला नाही आवडत, म्हणजे इतका चांगला व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो, दिवस वाटतो.
थांब थांब. अरे पण तू
म्हणजे बघा, आठवड्यातला एक दिवस आपल्याला सुट्टी असते आणि ती अशा ठिकाणी घालवणं किती छान आहे, मस्त आहे ना. त्यामुळे कोपरखैरणेत जेवढी लोकं राहतात, म्हणजे मला समजत नाही, पण सगळे लोकच इकडे येतात, पण तरीही खूप छान असं हे दृश्य आहे. सो नक्की विजिट करा.
असं कर.
आणि आज पहिल्यांदा आम्हाला डम्पिंग मधलं समजलेलं सर्वात बेस्ट दिसते मी इथे दिसते, बरोबर? आणि मलाच लहान व्हावं लागेल.
हा.
हाय.
हाय कर, हिला दाखव. हाय.
हाय.
बाय.
बाय.
थांब देवा, मी एक व्हिडिओ काढते. वाव, चंद्र, विमान आणि मी. तर हा
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बायडीचं चॅनल कसं वाटलं तर लाईक करा.
<laughs> बाई, तिच्या चॅनलचं नाव तर सांग. मी स्वप्नाली.
नाही.
कसलं?
मी स्वप्नाली.
मी स्वप्नाली.
<laughs> आणि असं <laughs>
बायडीच्या चॅनलला लाईक करा.
निसर्ग उद्यान म्हणून असलेलं हे गार्डन कोपरखैरणे येथील लोक याला डम्पिंग गार्डन म्हणूनच बोलतात आणि हे सर्वत्र प्रसिद्ध आहे डम्पिंग गार्डन या नावानेच. तर इथे कसं यायचं एकदम सोपं आहे. कोपरखैरणे स्टेशनला तुम्ही आलात तर जे रिक्षावाले असतील त्यांना फक्त सांगायचं की काका डम्पिंग गार्डनला सोडा. 10-15 मिनटात तुम्ही डम्पिंग गार्डनला पोहोचाल.
इथे आहे का?
चालत यायचं म्हटलं तर अर्धा तास लागेल, पण स्टेशनपासून ते अगदी सरळ आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, लगेच सापडणारं हे ठिकाण आहे.
किती स्टेशन पासून लांब आहे? तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.